नवरात्रीच्या पावन पर्वावर विधान परिषद उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी पुण्यातील ग्रामदैवत तांबडी जोगेश्वरी देवीचे दर्शन घेतले. यावेळी देवीस महावस्त्र, तुपाचा प्रसाद, पुरणपोळ्या तसेच श्रीफळ अर्पण करून समाजातील प्रगतशील कामकाजाबद्दल देवीचे आभार मानले. याप्रसंगी बोलताना डॉ. नीलम गोऱ्हे म्हणाल्या की आज संपूर्ण भारतात व जगभर आदी मायेचा उत्सव सुरू असून महिलांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. तंत्रज्ञानाचा वापर, क्रीडा क्षेत्रातील विक्रम, उच्च शिक्षणातील प्रगती तसेच पोलीस दलातील कार्यक्षमता ह्यामुळे महिलांची कर्तृत्व कथा उज्ज्वल होत आहे. कालच स्मृती मंधानाने विराट कोहलीचा विश्वविक्रम मोडून महिलांची ताकद दाखवून दिली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधत त्यांनी सांगितले की अवकाळी पावसामुळे ज्यांचे नुकसान झाले आहे त्यांचे पंचनामे महसूल विभागाने तातडीने सुरू करावेत. शेतकरी आणि महिलांच्या कल्याणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना अधिकाधिक शक्ती मिळो अशी प्रार्थना त्यांनी देवीकडे केली. आगामी काळात सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव व नाशिक जिल्ह्याचा दौरा करून पंचायत राज्य संस्थांमध्ये महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे डॉ. नीलम गोऱ्हे यांनी नमूद केले. या प्रसंगी त्यांच्या भगिनी झेलम जोशी, शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी नितीन पवार, कोथरूड विभाग शहर प्रमुख युवराज शिंगाडे, शिवाजीनगर विधानसभा प्रमुख राजू विटकर, झोपडपट्टी पुनर्वसन प्रमुख वैजयंती विजापुरे, महिला आघाडी विभाग प्रमुख वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
संपूर्ण भारतामध्ये आणि जगामध्ये आज आदिमायेचा उत्सव सुरू झालेला आहे. पुणे शहरातलं ग्रामदैवत तांबडी जोगेश्वरी यांचं आम्ही आज दर्शन घेतलं. त्यांना विधिवत प्रसाद, तुपाचा प्रसाद, पुरणपोळ्या तसंच महावस्त्र, हार, श्रीफल देऊन देवीच्याकडे आभार मानले की अतिशय चांगल्या प्रकारनी समाजामध्ये विकास आणि प्रगतीचं काम सरकारच्या वतीने चाललेलं आहे. महिला तंत्रज्ञानाचा उपयोग चांगल्या प्रकारने करत आहेत. क्रीडा क्षेत्रामध्ये पण स्त्रियांनी चांगल्या प्रकारचे विक्रम केलेले आहेत. कालच स्मृती मानधनाने विराट कोहलीचा विश्वविक्रम मोडलेला आहे, कमी वेळामध्ये जास्तीत जास्त रन करण्याचा. त्याचबरोबर उच्च शिक्षणात महिला आहेत. आपण आज बघतोय की महिला पोलीस सक्षमपणे काम करत आहेत. तर मी देवीच्याकडे कृतज्ञता व्यक्त करते. महिलांची, समाजाची प्रगती व्हावी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसंच आमची महिला बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांना महिलांच्या संदर्भात आणि समाजातल्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये काम करण्यासाठी अधिकाधिक शक्ती मिळो आणि ज्या शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे ताबडतोब महसूल विभागाने सुरू करावेत असं मी त्या त्या विभागीय आयुक्तांना आवाहन करते. आणि मी लवकरच महाराष्ट्रामध्ये सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, नाशिक या ठिकाणी दौरा करणार आहे. तिथे शिवसेना महिला आघाडी पदाधिकाऱ्यांशी भेटून त्यांच्याबरोबर पंचायत राज संस्थांमध्ये अधिक चांगल्या प्रकारने महिलांचा सहभाग वाढावा म्हणून माझे प्रयत्न असणार आहेत. या सगळ्या दर्शनामध्ये शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी, त्याचबरोबर माझी भगिनी झेलम जोशी, नितीन पवार पुणे शहराचे उपशहर प्रमुख असे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत.
ताई, तुम्ही नवरात्र उत्सवानिमित्त दौरा देखील करताय, पण सध्या लाडकी बहीण योजनेवर जे काही अपप्रचार सुरू आहेत किंवा काही काही मेसेज व्हायरल होत आहेत, तर त्याबद्दल महिला वर्गाला तुम्ही काय आव्हान करता?
मी असं म्हणेन की विरोधी पक्षाचं वागणं हे एका मराठी म्हणीसारखं आहे की नावडतीचं मीठ अळणी. त्याच्यामुळे आम्ही सरकारमध्ये आहोत, त्यांच्या विरोधात जिंकून आलेलो आहोत, म्हणून फक्त नावडते असल्यामुळे सातत्याने एका दूषित भूमिकेतून हा अपप्रचार केला जातोय. नियमाप्रमाणे योजना चालवणं आमचं कर्तव्य आहे, त्याप्रमाणे सरकार करतंय. आणि एकनाथजी शिंदे यांनी सांगितलेलं आहे, ग्वाही दिलेली आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. शिवभोजन थाळीसाठी सुद्धा तरतूद केल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे सगळ्या चांगल्या योजना ज्याचा ज्याचा महिलांना लाभ होतोय. आज तुम्ही पाहिलं की पुणे महापालिकेने सुद्धा देशात आणि राज्यात स्वस्थ नारी सशक्त नारी या प्रकारचं इथे अभियान चालवलेलं आहे आणि त्यामुळे सरकारचा आटोकाट प्रयत्न महिला आणि समाजाच्या विकासासाठी चाललेला आहे.